Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आज आपण स्कॉलरशिप आणि मंथन या परीक्षेमधील मराठीचा जो टॉपिक आहे विरामचिन्हे तो इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर विरामचिन्हे कोणकोणती आहेत त्याचे प्रकार देखील आपण इथे बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण विरामचिन्हे म्हणजे काय ते इथे बघूया. तर जेव्हा आपण बोलतो, बघा, जेव्हा आपण बोलतो तेव्हा मध्ये मध्ये थांबतो, या थांबण्याला विराम म्हणतात. आपण बोलताना बघा मध्ये मध्ये स्टॉप घेतो, थांबतो, एखादं वाक्य बोलल्यानंतर थांबतो किंवा काही शब्द बोलल्यानंतर थांबतो, तर तो जो आपण स्टॉप घेतो त्याला विराम असे म्हणतात. लेखनामध्ये हा विराम वेगवेगळ्या खुणांनी दाखवला जातो. ज्यावेळेस आपण लिखाण करतो, लिहितो, त्यावेळेस हा जो विराम आहे, स्टॉप आहे, हा वेगवेगळ्या खुणांनी दाखवला जातो, चिन्हांनी दाखवला जातो. त्याच खुणांना आपण विरामचिन्ह असे म्हणतो. ठीक आहे, तर विरामचिन्हाचे काही प्रकार आहेत. पहिला आहे बघा पूर्णविराम. आता पूर्णविराम तर आपण फुल स्टॉप म्हणतो. वाक्य पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी पूर्णविराम वापरतात. उदाहरणार्थ, सरू लिंबे विकायला गेली, गेली इथे वाक्य पूर्ण झालं, इथे फुल स्टॉप आहे. सुनील दररोज शाळेत जातो, फुल स्टॉप. दुसरा आहे बघा प्रश्नचिन्ह म्हणजे क्वेश्चन मार्क. वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरतात. उदाहरणार्थ, पुस्तक छापण्यासाठी काय लागतं? आपण काय हा प्रश्न विचारलेला आहे, तर काय लागतं म्हटल्यानंतर वाक्याच्या शेवटी इथे प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. तुझे नाव काय, इथे वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. तिसरा जे आहे विरामचिन्हाचा प्रकार तो आहे उद्गारचिन्ह. उद्गारचिन्ह याला आपण एक्सक्लेमेशन मार्क असे म्हणतो. मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी हे उद्गारचिन्ह वापरतात. मनातील भावना म्हणजे कशा, बापरे, बघ सांगतो बापरे केवढा मोठा साप, बापरे या शब्दानंतर बघा एक्सक्लेमेशन मार्क दिलेला आहे, त्यानंतर केवढा मोठा साप, त्यानंतर देखील एक्सक्लेमेशन मार्क आहे. शाब्बास, आपण शाब्बासकी देतो विद्यार्थ्यांना, मुलांना. एखादं व्यवस्थित काम झालं, चांगलं काम झालं तर आपण शाब्बासकी देतो, तर शाब्बास असं म्हणतो, त्यानंतर देखील एक्सक्लेमेशन मार्क दिला जातो. आणि छान खेळलास, छान खेळलास, छान अभ्यास केला, छान मार्क मिळालेस, तर छान खेळलास म्हटले तर त्यानंतर देखील एक्सक्लेमेशन मार्क दिला जातो. ठीक आहे, आणि पुढचा जो चौथा पॉईंट आहे तो आहे स्वल्प विराम, म्हणजे चौथा प्रकार आहे स्वल्प विराम. स्वल्प विराम आपण कोमा असं म्हणतो, कॉमा. दोन छोटी वाक्य किंवा एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ असल्यास शेवटचा शब्द वगळता त्याच्या पुढे स्वल्पविराम दिला जातो. हे चिन्ह दिले जाते स्वल्पविरामचे. तर बघा, शेपू, पालक, मेथी, चाकवत या पालेभाज्या आहेत. इथे एक वाक्य आहे बघा, भाज्यांचे सगळं नावं दिलेले आहेत, शेपू, पालक, मेथी, म्हणजे एकाच जातीची ही नावे आहेत, एकाच प्रकारातील ही नावे आहेत. शेपू ही भाजी झाली, त्यानंतर स्वल्पविराम दिला आहे, पालक स्वल्पविराम, मेथी स्वल्पविराम आणि त्यानंतर चाकवत. चाकवत हा शेवटचा शब्द आहे, शेवटच्या भाजीचा शब्द आहे हा, त्याच्या पुढे स्वल्पविराम दिलेला नाही. म्हणजे लागोपाठ एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास शेवटचा शब्द वगळता त्याच्या पुढे स्वल्पविराम दिला जातो. ठीक आहे, हा शब्द वगळता याच्या अगोदर इथे प्रत्येक शब्दाच्या पुढे स्वल्पविराम दिलेला आहे. समजले? त्यानंतर बघा, बागेत गुलाब, मोगरा, जास्वंदीची फुले आहेत. बघा, बागेमध्ये ते आता फुलांची नावे आहेत, गुलाब, मोगरा, जास्वंद. गुलाब झाल्यानंतर स्वल्पविराम आहे, मोगरा झाल्यानंतर स्वल्पविराम आहे, जास्वंदीची फुले आहेत. ठीक आहे, शेवटचा शब्द जास्वंद आहे, जास्वंदीच्या पुढे स्वल्पविराम दिलेला नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने स्वल्पविराम वापरतात. त्यानंतर पुढचा जो प्रकार आहे अवतरण चिन्ह. पाचवा आहे अवतरण चिन्ह. आता अवतरण चिन्हाचे देखील दोन प्रकार पडतात, एकेरी अवतरण चिन्ह आणि दुहेरी अवतरण चिन्ह. एकेरी म्हणजे या पद्धतीने वरती बघा स्वल्पविराम सारखाच प्रकार असतो हा. ठीक आहे, लेखकाचे वचन, संत वचने, ब्रीद वाक्य लिहिताना एकेरी अवतरण चिन्ह दिले जाते. एखाद्या लेखकाने लिहिलेलं पुस्तक आहे, संतांनी लिहिलेली वचने आहेत, त्यावेळेस एकेरी अवतरण चिन्ह दिलं जातं. आणि दुहेरी अवतरण चिन्ह केव्हा दिलं जातं, तर एखाद्या व्यक्तीच्या तोंडाचे शब्द जसेच्या तसे लिहिताना दुहेरी अवतरण चिन्ह दिले जाते. म्हणजे आपण एखादी व्यक्ती बोलली की, उदाहरणार्थ बघा, उषाने सुचवले, उषा सुचवले किंवा उषा म्हणाले की आपण त्यांना एक छत्री घेऊन देऊ. हे जसेच्या तसे वाक्य लिहिलेलं आहे, त्यामुळे त्यावेळेस काय दिलेलं आहे, दुहेरी अवतरण चिन्ह आहे. आणि वाक्य जसेच्या तसे लिहिताना जो हे वाक्य म्हणाला किंवा जो बोलतोय तर त्याच्या अगोदर इथे स्वल्पविराम दिला जातो. ठीक आहे, आईने विचारले, काय विचारले की डबल अवतरण चिन्हात हे डॉक्टर पंजाबराव देशमुख कोण ग, कोण ग प्रश्न विचारलेला आहे म्हणून क्वेश्चन मार्क आहे आणि त्याच्यानंतर डबल अवतरण चिन्ह आहे, दुहेरी अवतरण चिन्ह आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथे अवतरण चिन्ह कोणकोणती आहेत ते इथे बघितले आहेत. दोन्ही अवतरण चिन्ह आपण बघितलेले आहेत आणि विरामचिन्हाचे हे जे 5 प्रकार आहेत ते आपण इथे बघितलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, समजला की नाही समजला हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.